अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे. आजचा एक विषय जो क्रिकेट जगतातील एक दिग्गज अशा नामवंत खेळाडू संदर्भात, खेळाडूचं नाव आपल्या परिचित आहे विनोद कांबळी. सचिन तेंडुलकर यांच्याबरोबर क्रिकेटची सुरुवात केलेला हा सचिन तेंडुलकर याच्याच तोडीचा खेळाडू म्हणून भारतीय क्रिकेट जगतामध्ये त्याची ओळख होती आणि हाच खेळाडू क्रिकेटपासून थोडासा बाजूला झाला किंवा करण्यात आल्यानंतर त्यावर आत्ताच्या या परिस्थितीमध्ये जे ओढावलेले जे काही प्रसंग आहेत त्या प्रसंगाची माहिती संपूर्ण महाराष्ट्राला आहेच. हा खेळाडू आता सध्या एका कठीण प्रसंगातून जात आहे. काही दिवसापूर्वी क्रिकेट मास्टर म्हणजे ज्यांनी क्रिकेटचे खेळाडू घडवले असे रमाकांत आचरेकर गुरुजी यांच्या स्मरणार्थ एका कार्यक्रमामध्ये मुंबई येथे आचरेकर गुरुजी यांच्याबाबत बोलताना स्टेजवर विनोद कांबळी यांनी आचरेकर गुरुजी यांचे आवडते गीत एका ओळीमध्ये स्टेजवर म्हणून दाखवले होते. सर जब टकरा जाये तो दिल घबराये हे गाणे आचरेकर यांच्या आवडीचे होते असे सांगून विनोद कांबळी यांनी आपल्या आवाजात ते म्हटलेले होते. आणि त्यावेळचा त्यांची ती मुद्रा पाहिल्यानंतर त्यावर अनेकांनी प्रसारमाध्यमावर आपली मतं व्यक्त केली होती. विनोद कांबळी यांच्यावर जे सध्याच्या स्थितीमध्ये ओढावलेले प्रसंग आहेत त्याबाबत सर्वच क्रिकेट जगताशी संबंधित असलेली लोकांची मने भावना व्यक्त करताना हळवी झाल्याचे आपण पाहतो किंवा ऐकतो. आता तर कांबळी हे उपचारार्थ एका हॉस्पिटलमध्ये मुंबई येथे उपचार घेत आहेत आणि अशावेळी त्यांना आर्थिक मदतीची गरज आहे हे ओळखून त्यांचेच समकालीन मित्र, जवळचे मित्र जे आजच्या महाराष्ट्र शासनाच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून कार्यरत आहेत, असे त्यांचे मित्र नामदार प्रताप सरनाईक. प्रताप सरनाईक हे परिवहन मंत्री म्हणून आज आपल्या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत. ते त्यांच्या मदतीला धावून गेल्याचे आपण प्रसारमाध्यमावर पाहिलं आणि त्यावेळी त्यांनी कांबळींना धीर देत सांगितले की तू घाबरू नको, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि त्यांनी आपण आपल्या परीने यथायोग्य असे सहकार्य करणार आहे. उपचारासाठी त्यांनी जवळजवळ 30 लाख रुपये कांबळी यांच्या पत्नीच्या खात्यात जमा केल्याचे सांगितले. त्यांच्या माध्यमातून कांबळी यांना आर्थिक सहकार्य करण्याचे जे प्रयत्न आहेत ते खरोखर वाखाणण्याजोगे आहेत आणि स्तुतीदायक आहेत. खरा जो मित्र असतो तो संकटात असलेल्या मित्राला धावून जातो किंवा संकटसमयी जो उपयोगी पडतो तोच खरा मित्र, ही जी व्याख्या आहे ती या ठिकाणी खरोखर सार्थ सरनाईक सरांनी करून दाखवले असे म्हटले तर चुकीचे ठरणार नाही. आणि त्यांच्या मनातील त्यांच्याविषयी असलेली, कांबळीविषयी असलेली त्यांचे ते मित्रप्रेम हेही दाखवून दिल्याचे आपल्याला पाहायला मिळते. कांबळी हे उपचार घेत असताना त्यांनी धीर देत त्यांनी सांगितले की तू आता रस्त्यावर उतरायचं, रस्त्यावर म्हणजे कुठल्या मैदानातल्या रस्त्यावर, मैदानात उतरायचं. याचा अर्थ काय की त्यांनी नकळत असे सांगितले आहे की तू आता क्रिकेटमध्ये विद्यार्थी घडवायचे आहे, हाच त्याचा भावार्थ होऊ शकतो. आशा करूया सरनाईक यांच्या माध्यमातून कांबळी यांच्या हातातून असे चांगले खेळाडू आपल्या देशासाठी घडावे. खरोखर मैत्री असावी ते अशी, हे उदाहरण सरनाईक सर यांनी दाखवून दिले आहे. खरोखर या मैत्रीचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. कृतज्ञता कशी व्यक्त करावी हे सुद्धा कांबळी यांना अवघड होत होते, हे त्यांच्या मुद्रेवरून पाहायला मिळाले. असो, कांबळींना चांगले आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता पाहत रहा DBC live news.